तुम्ही रोज किती पण वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवा, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठलं की आज नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न हमखास पडतो, हो की नाही? म्हणूनच आज आपण एकदम वेगळ्या प्रकारची ते नाष्टा रेसिपी पाहणार आहोत. एकदम झटपट तयार होणारी आणि एकदम टेस्टी ही नाष्टा रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी रवा. रवा तुम्ही जाडसर किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपण पोहे धुवून घेणार आहोत स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये. आपण नेहमी कांदा पोहे बनवण्यासाठी जेव्हा पोहे धुतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पोहे स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि एक दहा पंधरा मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तर पोहे धुवून घेतलेले आहेत, ते आपण भिजत ठेवूया तसेच. आणि आता ह्या रव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. अर्धी वाटी रवा आहे तर अर्धी वाटी दही घालायचं, पण दही ते आंबट आहे म्हणून मी फक्त दोन चमचे घातलेले आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. फार पातळ किंवा घट्ट नाही, रवा जेमतेम भिजेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी आणि दही मिक्स करून घ्यायचं आहे. दही जर आंबट नसेल तर अर्धी वाटी जर रवा असेल तर अर्धी वाटी तुम्हाला यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पाणी आणि दही मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे पण आपल्याला पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर रवाही आपला पंधरा मिनटं चांगला भिजलेला आहे, छान फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे पोहे आहेत ना ते कुस्करून मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे थोडेसे हलक्या हाताने कुस्करून घेणार आहे. आता आपल्याला हे मिश्रण घट्ट जास्त बनवायचं नाही आहे, हलकंसं पातळ ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचे गोळे तयार होतील. तर व्यवस्थित यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये दोन चिमटी आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. मी खायचा सोडा यामध्ये दोन चिमटी घालून घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फार हे मिश्रण आपल्याला घट्ट बनवायचं नाही आहे, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला याचे गोळे व्यवस्थित बनवता येईल. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, मळून झालेलं आहे व्यवस्थित. आता एक चाळणी घ्यायची आहे, त्याला लावायचे सगळ्या बाजूंनी तेल. तर ब्रशच्या मदतीने सगळीकडनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हाताला पण थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याचे बनवून घ्यायचे आहेत गोळे. फार गोलसर नाही, चपट्या आकाराचे आपल्याला कटलेट जसे असतात ना तसे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तो शेप तुम्ही याला देऊ शकता. मी ते गोल आकाराचे शेप दिलेले आहेत आणि हलकासा दाब दिलेला आहे, म्हणजे फार गोलसर नाही, चपटा आकार असा दिलेला आहे, जसे कटलेट असतात त्याप्रमाणेच. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे हाताला ते चिकटणार नाही आणि गोळेसुद्धा व्यवस्थित तयार होतील. तर इथे सगळे गोळे आपले म्हणजे सगळे कटलेट जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर कढईत मी पाणी ठेवलेलं आहे उकळायला, एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती ही चाळणी ठेवायची आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे उकडून किंवा वाफवून घ्यायचे आहेत. एकदम मस्त हा नाश्ता तयार होतो आणि एकदम टेस्टी लागतो. तर दहा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपले हे जे कटलेट आहेत तेही छान वाफून झालेले आहेत. थोडासा हात लावून पाहायचा आहे, हाताला चिकटलं नाही की समजायचं हे मस्त वाफून झालेले आहेत. तर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालायची आपल्याला जिरा आणि मोहरी.
आणि थोडासा कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडीशी मिरची, हिंग तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घेऊ शकता. मी फक्त जिरं मोहरी आणि थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता आपण जे कटलेट केलेले आहेत, वाफवलेले कटलेट, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि दोन मिनटं तेलावरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. हलकेसे वरतून क्रिस्पी झाले पाहिजे इतपत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं फ्राय झालं की ह्यावरतून आपल्याला थोडंसं घालायचं आहे लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल, नाही घातलं तरीही चालेल, पण मी थोडंसं यावरती लाल तिखट घालून घेणार आहे, म्हणजे चवीला जरा अजून छान लागेल. तर यावरतून थोडंसं आपण लाल तिखट घालून घेऊया. तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता. मी लाल तिखटाची पावडर इथे वापरलेली आहे. आणि इथे आपले मस्त पोहा आणि रव्याचे कटलेट तयार झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता हे तयार झालेले कटलेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी चटणी किंवा खोबऱ्याची चटणी किंवा डाळीची चटणी किंवा सांबारबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त लागतात हे कटलेट, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. झटपट बनतात आणि त्याचबरोबर भरपूर टेस्टीसुद्धा आहे आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही आणि त्याचबरोबर अगदी कमी साहित्यामध्ये हे मस्त वाफवलेले कटलेट तयार होतात. आणि तुम्ही सुद्धा ही नाष्टा रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.